सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील ओझर परिसरामध्ये जिल्हा कृषी विभाग आणि ओझर पोलिसांनी संयुक्तपणे मोठी धडक कारवाई केली आहे. बोगस खते आणि बनावट कीटकनाशक विक्री करणाऱ्यांवर केलेल्या या कारवाईनं संपूर्ण जिल्ह्यातील विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. गोपनीय माहितीच्या आधारे खंडेराव मंदिर परिसरात सापळा रचण्यात आला. या कारवाईमध्ये तब्बल एक लाख नव्वद हजार रुपयांचा बनावट माल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये कीटकनाशक, जैव उत्तेजक यांचा समावेश आहे. जप्त केलेले सर्व नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेत. या कारवाईमध्ये तीन आरोपींचा पर्दाफाश झालाय. गोविंद भामरे, वैभव सोनवणे आणि पुण्यातील कुलकर्णी यांना अटक करून त्यांच्यावर कीटकनाशक कायदा एकोणीसशे अडुसष्ट, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी, अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न आणि भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या धडक कारवाईनंतर जिल्ह्यातील इतर खते आणि कीटकनाशक विक्रेत्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांच्या जीवाशी आणि पिकांच्या सुरक्षिततेशी खेळ करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार का, असा सवाल आता नागरिक उपस्थित करताय. तर ओझरमधील या कारवाईनंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये कृषी विभाग आणि पोलिसांची संयुक्त मोहीम अजून किती बोगस कारखाने, बनावट माल आणि अवैध विक्री उघडकीस आणणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Azhar Qadri, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.